नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जाते लोकल कांदा अवकालेली 5112 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल. बघा अकोला या ठिकाणी जाते लाल कांदा अवकालेली 1405 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. बघा पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी 2500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा जुन्नर आळे फाटा या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल.